नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
प्लास्टिक कचऱ्याची समस्या ग्रामीण भागात गंभीर. प्रचंड वापर, कचरा पेटवून विल्हेवाट लावण्याचा ग्रामपंचायतीकडून प्रयत्न. शहराबरोबरच ग्रामीण भागातील प्लास्टिक कचरा समस्या गंभीर आहे. ग्रामपंचायत प्रशासनावर प्लास्टिक कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा ताण दिवसेंदिवस वाढतोय. सध्या सणाच्या पार्श्वभूमीवर पूजा साहित्य, फळं, फुलं यासाठी प्लास्टिक पिशवीचा प्रचंड वापर होतोय. कचरा संकलन करताना प्लास्टिकचा कचरा अधिक प्रमाणात दिसतो. काही ठिकाणी कचरा पेटवून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न होतोय, मात्र त्याचे दुष्परिणाम लक्षात येत नाहीत की त्याकडे दुर्लक्ष करत कचरा कमी करण्यासाठी सोपा मार्ग निवडला जातो हे समजत नाही. आधुनिक शेती करतानाही प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. ग्रीन हाऊस, पॉलीहाऊस याबरोबर भाजीपाला पिकांसाठी आवश्यकतेनुसार मल्चिंगसाठीही प्लास्टिक कागद मोठ्या प्रमाणात वापरला जातोय. 2-3 वर्षानंतर कागद खराब होतो आणि त्याची विल्हेवाट योग्य रीतीनं लावली जात नाही. नर्सरीमधून ऊस, केळी, फळझाडांची रोपंही प्लास्टिक ट्रेमधून दिली जातात. वापरलेले ट्रेसुद्धा अस्ताव्यस्तपणे ठिकठिकाणी पडलेले दिसतात. मजूर, शेतकरी अनेकदा ते पाणी तापवण्यासाठी चुलीत वापरतात. प्लास्टिक जाळल्यानं निर्माण होणारा धूर विषारी असून त्यापासून होणाऱ्या धोक्याची, त्रासाची जाणीव अनेकांना असतेच असं नाही. फोटो सेशननंतर पुन्हा जैसे थे. सर्व काही समजत असूनही लोकांना प्लास्टिक वापरापासून प्रवृत्त केलं पाहिजे. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करायला हवेत. मोठी गावं, शहरं, तालुक्याच्या ठिकाणी रिसायकलिंग प्रकल्प राबवण्यात आले पाहिजेत. त्यामुळे प्रकल्पासाठी प्लास्टिक जमा करणाऱ्यांनाही रोजगाराची संधी उपलब्ध होईल. प्लास्टिक कचऱ्याचा प्रश्नही काही प्रमाणात निकाली निघेल. प्लास्टिकचे दुष्परिणाम माहीत असूनही शिकलेले, उच्चशिक्षित लोकही बेदरकारपणे प्लास्टिक वापरतात व नंतर फेकून देतात. कचऱ्याच्या गाडीमध्ये 80% प्लास्टिकच भरलेलं असतं. गावात जा, शहरात जा, गटारे या प्लास्टिकच्या पिशव्या आणि बाटल्यांनी भरलेली असतात. सध्या शेतात शेणखत विस्कटलं तरी त्यातून प्लास्टिक ठिकठिकाणी उभं राहिलेले दिसतं. जणू प्लास्टिकची पेरणी केली आहे. उत्पन्नवाढीसाठी आजकाल शेतकरी मोठ्या प्रमाणावर तणनाशक, टॉनिक आणि कीटकनाशक वापरत आहेत. त्या औषधांच्या बाटल्या, पॉलिथिन पिशव्या शेतातच बांधावर पडलेल्या दिसतात. भंगार गोळा करणारे ते जमा करत नाहीत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.